ब्रेक नंतर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. प- पहिलीच आत्ता ब्रेकिंग बातमी आपण बघतोय ती म्हणजे पंतप्रधान narendra modi हे मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. ते कुलाबाच्या नेव्ही तळावर आहेत आणि अगदी थोड्याच वेळात म्हणजे साडेचार वाजता पंतप्रधान narendra modi यांच्या हस्ते अटल सेतूचं लोकार्पण सुद्धा होणार आहे. विनय म्हात्रे आपले प्रतिनिधी आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. विनय, आपण बघतोय की पंतप्रधान मोदींचं मुंबईमध्ये आगमन झालेलं आहे, ते कुलाब्याला आता आहेत आणि अगदी थोड्या वेळात अटल सेतूचं लोकार्पण होईल.
ज्या कुलाब्यामध्ये न- narendra modi पोहोचले त्याच मुंबईमधले कोळी बांधव आता माझ्या सोबत आहेत. आपण बघू शकता की ह्या ह्या कोळी बांधवांचं स्पेशल फक्त म- म- पंतप्रधान मोदींसाठी ते त्यांनी ह्या फक्त बँड आलेत आणि ते मुंबईवरून इथे आलेले आहेत. त्यांचं एकच म्हणणं आहे, मुंबईमधला खरा कोळी बांधव, मुंबईमधला प्रमुख हा त्या आपल्या वेशभूषेमध्येच हे सगळे कोळी बांधव इथे पोहोचलेले आहेत आणि त्यांचं मोदींचं ते जल्लोषात स्वागत करतायत. कारण पहिल्यांदा असा ह्या महाराष्ट्रामध्ये होतोय की पंतप्रधानांचं स्वागत की कोळी बांधव हे सगळे करतायत. आणि एवढंच नव्हे तर जिथे ज्या अ, ब- अटल सेतू संपतोय तिथून हे सगळे कोळी बांधव आणि वेगवेगळ्या ठिकाणापासून वेगवेगळ्या ठिकाणापासून हे सगळे अशाच पद्धतीने आहेत. दो दो एक मिनिट, मी याच्याशी बोलण्याचा संपर्क साधतो. कुठून आला तुम्ही? कुठून आलात तुम्ही?
आम्ही अंधेरी वर्सोवा हरिविजय बँड पथक, अंधेरी वर्सोवा हरिविजय बँड पथक स्थापना आमची एकोणीसशे साठची आहे.
कुठून आलात तुम्ही? तुम्ही तुम्हाला कोणी इथे आणलं?
आम्हाला आमचे बीजेपीचे कार्यकर्ते आहे, त्यांनी आपल्या इथे बोलवलं आणि मोदी साहेबांच्या स्वागतासाठी आम्ही उत्सव आहे, आम्ही उत्सुक आहे आम्ही.
काय पण काय मोदी साहेबांचं स्वागत करण्यामागचं तुमचं काय?
काय म्हणजे जे नऊ वर्षामध्ये जे यांनी करून दाखवलं ते बाकीच्या सरकारने काय केलेलं नाही, ते मर- narendra modi करून दाखवलं सर्व. आणि महाराष्ट्राने जास्त केलं, मुंबईसाठी जास्त यांनी केलेलं आहे मोदी साहेबांनी.
धन्यवाद करतो त्यांच्या धन्यवाद करतो आम्हाला आमच्या आमच्यासाठी केल्याबद्दल.
तू काय करताय? तुम्ही आभार मानण्यासाठी इथे आलायत.
होय होय आणि त्यांना बघण्याचं आम्ही आलो, त्या त्यांना आमचा एक उत्स जल्लोष आम्हाला त्यांच्या समोर आम्हाला दाखवायचा आहे.
विनय विनय अगदी म्हणजे हे सगळे कोळी बांधव जे आहेत ते अगदी उत्सुक आहेत मोदींना भेटण्यासाठी, बघण्यासाठी, पण त्यांचा परफॉर्मन्स
आल्यावर त्या आम्ही पै फर्स्ट टाइम त्यांना बघतो आम्ही.
या बा.
आपल्याला बघायचा आहे, त्यांना परफॉर्मन्स करायला सांग.
नक्कीच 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 नक्कीच. ओ ओ ताई.